नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या या यूट्यूब चॅनलवर. स्वच्छता निरीक्षक कोर्स, sanitary inspector course, भरपूर मोठ्या प्रमाणात भरती आली होती आरोग्य विभागामध्ये. जवळपास 1500 जागा जवळपास आल्या होत्या आणि खूप चांगला चान्स sanitary inspector course धारकांसाठी होता. आता त्यामध्ये आता नवीनच सुरू झालेला आहे, तुमचा कोर्स चालणार नाही, आमचा चालतो, भरपूर आरोप प्रत्यारोप होत आहे. तर त्यामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून मी संपूर्ण तुम्हाला खरंच कुठले कोर्स चालतात कुठले नाही यावर संपूर्ण इन्फॉर्मेशन देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुमच्या मनात असलेले सर्व गैरसमज दूर होईल. ठीक आहे. भरपूर विद्यार्थ्यांचे कमेंट्स आहे की यावर स्पेशली एक व्हिडिओ पाहिजे सर. त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलवर सुद्धा भरपूर विद्यार्थ्यांचे मेसेज आहे की सर आमचा कोर्स चालणार की नाही, तर त्यांच्या सर्व प्रश्नाचे उत्तर या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा आज प्रयत्न करणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, All India Local Self Government, All India Local Self Government एक स्वयंचलित संस्था आहे, ऑटोनॉमस बॉडी आहे आणि हा sanitary inspector course diploma course करून घेणारी संस्था आहे, डिप्लोमा कोर्स करून घेते. त्याचबरोबर National Council for Vocational Training, National Council for Vocational Training म्हणजेच NCVT ITIच्या माध्यमातून सॅनिटरी इन्स्पेक्टर, याला HSI म्हणजेच हेल्थ sanitary inspector. बघा याच्या दोनमध्ये फरक आहे, हा सॅनिटरी इन्स्पेक्टर करून घेते आणि NCVT health sanitary inspector करून घेते. ठीक आहे. आणि हा जो NCVT आहे हा सर्टिफिकेट कोर्स करून घेते आणि हे जे All India Local Self Government आहे हे डिप्लोमा कोर्स करून घेते. ठीक आहे, हा सर्टिफिकेट आणि हा डिप्लोमा. ओके, तर बघा जनरली सगळ्यात जास्त प्रमाणात जर सांगायचं झालं तर ऑल इंडिया लोकल सेल्फ गव्हर्नमेंटचेच कोर्सधारक विद्यार्थी तुम्हाला दिसेल. आणि आत्ता सध्या परिस्थितीमध्ये महानगरपालिका, कॅन्टोन्मेंट बोर्ड्स, AIIMS अशा मोठ्या मोठ्या ज्या गव्हर्नमेंटचे पदं आहे, ज्याच्यामध्ये सॅनिटरी इन्स्पेक्टर हे पद आहे, तिथे ऑल इंडिया लोकल सेल्फ गव्हर्नमेंटचेच लोकं रुजू आहे, भरपूर लोकं रिटायर्डसुद्धा होत आहे. त्याचबरोबर NCVT सुद्धा हा सुद्धा कोर्स असा आहे की या कोर्सच्या माध्यमातून सुद्धा भरपूर लोकं रेल्वेसारख्या डिपार्टमेंटमध्ये काम करत आहे. रेल्वेच्या ॲडमध्ये डायरेक्टली NCVT course धारकांना साठी लिहून येतं, जिथे पोस्ट येतात तिथे येतं. ठीक आहे, नोटिफिकेशनमध्येच NCVT course धारकांनासुद्धा तिथे एक्झाम देता येते आणि त्या पोस्टवर लागता येतं. ठीक आहे, म्हणून NCVT कोर्ससुद्धा हा व्हॅलिड कोर्स आहे आणि All India Local Self Government कोर्सला तर कोणीही चॅलेंज करू शकत नाही. हा कोर्ससुद्धा व्हॅलिड कोर्स आहे, कुठल्याही भरतीत या कोर्सला इनव्हॅलिड केला गेलेला नाही आहे. All India Local Self Government हा सर्वात जास्त चालणारा आणि सर्वात जास्त व्हॅलिड कोर्स आहे मित्रांनो. ठीक आहे, जे लोक आता पोस्टिंगवर आहे. जसं आम्ही आता सॅनिटरी इन्स्पेक्टर म्हणून कार्यरत असताना आमचे जे सिनियर SI होते, सिनियर sanitary inspector म्हणतात, SSI, हे लोक 30 वर्षाआधी All India Local Self Government course केला त्यांनी आणि आत्ता रिटायर्डसुद्धा झाले. म्हणजेच त्यावेळेला मुंबई आणि भोपाल अशा ठिकाणीच कोर्स व्हायचे, तर त्यामुळे तिथून ते लोक कोर्स केले त्यावेळेस म्हणजे जवळपास 30 वर्ष झाले. आता ते लोक रिटायर्डसुद्धा झाले. तेव्हापासून हा कोर्स चालत येत आहे. या कोर्सला कोणीही चॅलेंज करू शकत नाही ऑल इंडिया लोकल सेल्फ गव्हर्नमेंटच्या कोर्सला. ठीक आहे, म्हणून असं कोणीही समजून घेऊ नका. ज्यांचाही हा कोर्स झालेला आहे त्यांनी काही टेन्शन घ्यायचं नाही, तुम्हाला कुठल्याही परिस्थितीत डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये बाहेर केल्या जाणार नाही. ठीक आहे, त्याचबरोबर NCVTचा कोर्ससुद्धा चालतो, यालासुद्धा काही प्रॉब्लेम येणार नाही. गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचा कोर्स आहे हा. ठीक आहे, भरपूर लोकं म्हणतात NCVTचा कोर्स चालत नाही, हा कोर्स व्हॅलिड आहे, ह्या कोर्सला कोणीही चॅलेंज करू शकत नाही. ठीक आहे, गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचा कोर्स आहे हा. तर त्यामुळे सांगून देतो की NCVTचा कोर्सला काहीही प्रॉब्लेम येणार नाही. जिथे सर्टिफिकेट कोर्स फक्त कोर्स म्हटलेला आहे, जर जाहिरातीमध्ये कोर्स म्हटलेला आहे तर ह्या कोर्सला काही प्रॉब्लेम येणार नाही. आणि हा डिप्लोमा इक्विव्हॅलंट कोर्स आहे. आता डिप्लोमा इक्विव्हॅलंट कसा आहे तर ते सुद्धा दाखवून देतो. आता यामध्ये बघा तुम्ही, हे 2019ची जाहिरात आहे, हेल्थ अँड मलेरिया इन्स्पेक्टर म्हटलं जातं इथे. यामध्ये सुद्धा बघा काय लिहिलं गेलेलं आहे, जाहिरातीमध्ये काय मागितलं गेलं आहे क्वालिफिकेशन बघा, sanitary inspector or 1 year, काय म्हटलं आहे, 1 year national trade certificate, national trade certificate, National Council for Vocational Training, Ministry of Labour and Employment, Government of India. म्हणजेच NCVTचा कोर्स इथे चालतो, व्हॅलिड आहे इथे. ठीक आहे, म्हणजे सॅनिटरी इन्स्पेक्टर ऑर इथे दिलं आहे ऑर बघा, आणि 1 इयर म्हणजेच डिप्लोमा कोर्सला हे इक्वॅलंट कोर्स आहे. NCVTचा जो कोर्स आहे तो इक्वॅलंट कोर्स आहे, म्हणून कोणीही त्यामध्ये काही प्रॉब्लेम होणार नाही. ज्यांच्याकडे NCVTचा कोर्स आहे ते सुद्धा निश्चिंत राहा, त्यांचंसुद्धा इथे सिलेक्शन होऊ शकणार आहे. ठीक आहे, त्याचबरोबर आता भरपूर वेगवेगळ्या संस्थेचे सुद्धा कोर्स आहे बघा, त्यांनासुद्धा आपण अनव्हॅलिड डायरेक्टली म्हणू शकत नाही, ते सुद्धा कुठून तरी मान्यता घेऊन, UGCची मान्यता घेऊनच ते कोर्स चालवत आहे. असं कोणीही डायरेक्ट कोर्स चालवत नाही. बघ, भरपूर असे वेगवेगळे इन्स्टिट्यूट आहे, वेगवेगळे संस्था आहेत, त्या कोर्स चालवत आहे, परंतु आपण डायरेक्टली त्यांना अनव्हॅलिड आहे असं म्हणता येणार नाही, ते सुद्धा कोर्स चालवू शकतात. ठीक आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये त्यांनासुद्धा बाहेर केल्या जाणार नाही. काही जर मान्यता व्यवस्थित असेल तर त्यांना बाहेर तेव्हाच केलं जाणार नाही, जर त्यांना व्यवस्थित मान्यता असेल तर त्यांना काही प्रॉब्लेम होणार नाही, परंतु त्यांना जर ज्या प्रकारे रूल अँड रेग्युलेशन आहे त्याची मान्यता नसेल तर त्यांनासुद्धा बाहेर केलं जाईल. आता जवळपास काही काही वेगवेगळ्या संस्था आलेल्या आहेत. काही संस्थांनी तर डायरेक्टली पॅरामेडिकल कोर्सेस आहे, डायरेक्टली एक दिवसात 2 दिवसात सर्टिफिकेट दिलेले आहे. तर ते बोगस कोर्सधारकांना मी डायरेक्टली एकच सांगतो की ज्यांनीही ज्याही विद्यार्थ्यांनी असे काही जे जे वेगवेगळ्या संस्था आहेत, फ्रॉड अशा संस्था आहेत, त्यांच्याकडून जर तुम्ही कोर्स एका दिवसात 2 दिवसात 10,000 15,000 30,000 डायरेक्टली पैसे देऊन जर घेतलेला असेल तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाऊन स्वतः फसू नका, तुमच्यावर पोलीस कारवाई हमखास होईल म्हणजे होईल.
ज्यांनीही असे कोर्स केलेले आहे, 2 दिवसात 3 दिवसामध्ये पैसे देऊन डायरेक्टली सर्टिफिकेट घेतलं आणि फॉर्म भरलेला आहे, तर त्यांना मी सरळ सांगतो, या सर्वां कॉलेज जे आहे, जे काही कॉलेजेस आहे, मी डायरेक्टली नाव घेणार नाही त्या कॉलेजचे, परंतु त्या कॉलेजचे कॉल रेकॉर्डिंग्स करून ठेवलेले आहे. जे व्हॅलिड विद्यार्थी होते, ज्यांनी 2 वर्ष 3 वर्ष आधी कोर्स केला, ज्यांनी एक एक वर्ष देऊन कोर्स केला, त्या विद्यार्थ्यांनी त्या त्या लोकांची रेकॉर्डिंग्स करून ठेवले आहे. भरपूर लोकांनी पुरावे जमा करून ठेवले आहे. ते 2 दिवसात तुमचा सर्टिफिकेट देतो, पैसे द्या, असं वेगवेगळ्या प्रकारे त्यांचे रेकॉर्डिंग्स करून ठेवलेलं आहे. ते कॉलेजेस हमखास फसणार आहे म्हणजे फसणार आहे. आणि तुम्ही जर त्यांच्याकडनं जर कोर्स केलेला असेल किंवा एक वर्ष किंवा सॉरी एक महिना किंवा 2 महिन्यात जर सर्टिफिकेट घेतलं असेल, 2 दिवसात सर्टिफिकेट घेतलं असेल, तर तुम्हीसुद्धा शासकीय फसवणूक केल्याबाबत, ठीक आहे, तुमच्यावर केस लागेल आणि तुम्ही त्या कधीही गव्हर्मेंट नोकरीसाठी अप्लाय करू शकणार नाही किंवा तुम्ही कुठेही व्हॅलिड होणार नाही. त्यामुळेच ज्यांनीही 2 दिवसात 3 दिवसात कोर्स केलेला आहे त्यांना एकच सांगतो, ते एक सर्टिफिकेट त्यांना वापस करा, त्यांच्या तोंडावर फेका आणि त्यांच्याकडून वापस पैसे घ्या. आणि हे जे कॉलेजेस मी सांगितलेले आहे, सजेस्ट केलेले आहे, तर या कॉलेजेसमधून तुम्ही या कॉलेजेसचे जिथेही या संस्थेचे कॉलेजेसचे जिथेही कॉलेजेस असेल त्यांच्याकडनं कोर्स करा. एका वर्षात तुमचा कोर्स होईल, पुढे आणखी भरता येईल, त्यामध्ये तुम्ही एलिजिबल राहाल. ठीक आहे, तर स्वतःच्या अंगावर स्वतः केस करून घेऊ नका. आणि सद्यस्थितीत ऑल इंडिया लोकल सेल्फ गव्हर्नमेंटला कोणीही चॅलेंज करू शकत नाही. ऑल इंडिया लोकल सेल्फ असेल तर हा सुद्धा व्हॅलिड कोर्स आहे, इथूनही तुम्ही कोर्स करू शकता. आता सद्यस्थितीत DMERला सॅनिटरी इन्स्पेक्टरची भरती आली होती. DMER इथे सॅनिटरी इन्स्पेक्टरची भरती आली होती. त्यामध्ये जे आता जवळपास रुजू झालेले आहे, ज्यांना ऑर्डर मिळाले आहे, सिलेक्ट झालेले आहे, त्यामध्ये ऑल इंडिया लोकल सेल्फ गव्हर्नमेंटचे विद्यार्थी आणि NCVTचे विद्यार्थी दोन्हीही कॉलेजेसचेच विद्यार्थ्यांना यामध्ये सिलेक्शन मिळालेलं आहे. फक्त बाकी विद्यार्थ्यांना मला कन्फर्म सांगता येत नाही, पण काही विद्यार्थ्यांना वेगळे कोर्स होते, त्यांना बाहेर करण्यात आलेला आहे, एवढी इन्फॉर्मेशन मिळालेली आहे. त्यामुळे कोर्स करत असताना फक्त एक तर ऑल इंडियामधनं करा किंवा NCVTमधनं करा. मी तर सर्वात जास्त तुम्हाला प्रिफरन्स ऑल इंडियामधनंच करा हेच देईल. ठीक आहे, हा डिप्लोमा कोर्स आहे आणि याला कुठेही चॅलेंज केलं जाणार नाही. तर आजसाठी एवढंच. तुम्हाला मला वाटते पूर्ण डाऊट्स तुमचे क्लिअर झाले असेल. बोगस विद्यार्थ्यांना मी स्पष्टपणे सांगितलेलं आहे, तुमचं भविष्य धोक्यात टाकू नका. बोगस कोर्स केलेला असेल, तुम्हाला स्वतःला माहिती आहे की 2 दिवसात सर्टिफिकेट घेतलेले असेल, ते कॉलेजेसवाले जे फ्रॉड कॉलेजेस आहे ते कॉलेजवाले तुम्हाला कितीही म्हणत असेल की तुमच्यावर काहीही प्रॉब्लेम येणार नाही, परंतु गव्हर्नमेंटमध्ये सर्व डाटा असतो. ठीक आहे, तर त्यामुळेच त्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाताना विचार करून जा. जर तुम्हाला तुमच्या करिअरचं काहीही तुमचं करिअर तुम्हाला धोक्यात टाकायचं नसेल तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाऊ नका, नव्याने ॲडमिशन करा आणि चांगली जागा पुढेसुद्धा येणार आहे, तयार राहा मित्रांनो. ठीक आहे, तर आजसाठी एवढंच. Thanks for watching and best for your career.